Hello friends, welcome back to my YouTube channel Sanju's kitchen रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत वांग्याची भाजी, म्हणजे मसाला वांगे. मसाला वांगे एवढं तुम्हाला आवडेल की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि मी तुम्हाला बनवून दाखवते. आपण मसाला वांगे बनवण्यासाठी घेतलेले आहेत. वांगे चिरून घेऊयात आपण, स्वच्छ धुवून स्वच्छ काटे वगैरे काढून घेतलेले आहेत. आपण त्याला कट करून घेऊयात आता. ज्यांना ज्यांना वांग्याची भाजी वगैरे आवडत नाही आहे का, ते एकदा मसाले वांगे एकदा करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आता मी वांगे कट करून घेते सगळे. स्वच्छ धुवून वगैरे बघून स्वच्छ बघून घेतलेले आहेत. कट करून घेते मी वांगे. इथे मी 6 वांगे कट करून घेतलेले आहेत आणि ते वांगे आपला मसाला बनवेपर्यंत ते काळे पडू नयेत म्हणून त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चला तर आपण मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी आपण पॅन ठेवलेला आहे गॅसवर. पॅन गरम झाल्याच्यानंतर आपण गरम होते तोपर्यंत आपण बघा डाळवा घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, एक वाटी धने घेतलेले आहेत, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी तीळ घेतलेले आहेत, लसण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता पॅन गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. हे मसाले सगळे परतून घेऊयात एकदा आपण तेलामध्ये. आता तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेऊयात अगोदर. खोबऱ्याला गोल्डन कलर येईल इथपर्यंत भाजून घ्यायचं तर आपण. मसाले तेलामध्ये व्यवस्थित भाजल्यामुळे ना भाजीला कलर खूप छान येतो. भाजते बघा, आपलं खोबरं भाजत आलेलं आहे, थोडं थोडं गोल्डन कलरमध्ये झालेलं आहे बघा. गॅसची फ्लेम लो कर आता, व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण डाळवं टाकून घेऊयात. डाळ व्यवस्थित भाजलं ना तर भाजीला पांढरा कलर येत नाही, भाजीला रस्सा वगैरे व्यवस्थित आणि व्यवस्थित लाल कलर येतो भाजीला. सगळे मसाले व्यवस्थित भाजल्याच्या नंतर भाजीला चव पण खूप छान लागते. आता आपण धने टाकून घेऊयात.
त्याला आपण थोडंसं हलवून घेऊयात. सगळं लो फ्लेमवर भाजायचं आहे, कारण ते जास्त असं हाय फ्लेमवर जर भाजलं ना ते व्यवस्थित भाजलं जात नाही, आतून तसंच राहतं, फक्त बाहेरून करपलं जातं ते. व्यवस्थित भाजून घेऊयात आपण. बघा त्याला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण तीळ सगळ्यात शेवटी भाजून घ्यायचे, कारण तीळ एवढ्या लवकर करपतात ना, सगळे मसाले भाजेपर्यंत तीळ सगळे करपून जातात, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी आपण तीळ भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये व्यवस्थित तीळ टाकल्याच्या नंतर जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही, कारण तीळ लवकर करपतात. गॅसची फ्लेम लो असल्यामुळे मी व्यवस्थित सगळे एकदम परतून घेते. आता हाय करते मी, कारण सगळा मसाला हे बघा एक जीव भाजलेला आहे बघा, व थोडासा कच्चा आहे. गॅसची फ्लेम लो आणि हाय करत राहायची थोडी थोडी, कारण कच्चे पण राहायला नको मसाले. झालेले बघा आपण आता याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात आपण. ते थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरमध्ये वाटायचं. बघा थंड झाले, गरम वाफ येत नाही त्याच्यामधून, म्हणजे थंड झाले ते. वाटून घेतलं आपण. खूप बारीक नाही वाटायचं, म्हणजे नॉर्मल थोडंसं हेच ठेवायचं, मोठं मोठं ठेवायचं, एकदम पण बारीक नाही वाटायचं. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात, कारण आपल्याला भरलेला वांग्याचा मसाला तयार करायचा आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्याच्या नंतर बघा त्याला त्याच्यामध्ये बारीक बारीक ते हे झालेलं आहे, गुटळे झालेले आहेत. आपण ते व्यवस्थित त्याला काढून घेऊयात. सगळं एक जीव झालेलं आहे, एकदम छान बारीक वाटलेलं आहे बघा. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. ज्यांना कांदा आवडत नाही ते स्किप पण करू शकतात, असं काही नाही की कांदा कंपल्सरी आहे. अद्रक लसूण पेस्ट टाकली आपली. आता कोथिंबीर टाकून घेऊयात आपण. आता मसाले टाकून घेऊयात आपण. हे बघा अंबारी मसाला आहे हा.
मी दोन चम्मच टाकलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तिखट जसं लागतं तसं घ्या. हे धनेपूड टाकलेले आहे, धने पावडर, हे गरम मसाला आणि हे आपलं घरचं लाल तिखट. तुम्हाला जसं तिखट लागतं त्या हिशोबानं तुम्ही टाकू शकता तिखट. हळद टाकून घेऊयात आपण 1 चम्मच. हळद जास्त टाकायची नाही, कारण जास्त टाकल्याच्या नंतर ते कडू लागतं. आता याच्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात. आता याला सगळं आपण मिक्स करून घेऊयात. मीठ टाकून घेऊयात थोडंसं. मिक्स करून घेऊयात त्याला चांगलं. आपण हाताने मिक्स केलं ना तर सगळे मसाले वगैरे व्यवस्थित मिक्स होतात. बघा ते व्यवस्थित एकदम मिक्स झालेलं आहे. आपण ते भाजून घेतलेले मसाले तेलामध्ये परतून घेतल्यामुळे बघा एकदम व्यवस्थित आणि एकदम त्याला कलर छान आलेला आहे. आता आपण ते वांगे आपण जे भिजत घातले ते ना मग पाण्यामध्ये ते घेऊयात. बघा काळे वगैरे पडलेले नाही, कारण आपण पाण्यामध्ये ठेवले ते वांगे. त्याच्यामध्ये आपण मसाला भरून घेऊयात. आपण सगळ्या वांगेमध्ये मसाला भरून घेऊयात आपण. खरंच ज्यांना आवडत नाही का वांग्याची भाजी त्यांनी एकदा मसाला वांगे करून बघा, खूप छान होतं. तुम्ही चव तर एवढी लागते, तुम्ही एकदा खाल्लं ना परत परत खाल तुम्ही बनवून. कारण मला पण नव्हतं आवडत, मी एकदा असंच बनवून पाहिलं ना त्याच्यानंतर मला खूप आवडलं. मी दोघं तिघांसाठीच बनवले. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल ना तर तुम्ही जास्त मसाला वगैरे बनवून जास्त क्वांटिटीमध्ये बनवू शकता. आमची दोघं तिघांचीच होती, त्याच्यामुळे मी खूप कमी बनवलेली आहे. 6च वांगे घेतलेले होते. वांगे फ्रेश होते माझे, ताजे वांगे होते. आणि तुम्ही कधी पण बनवताना फ्रेश भाजीपाला आणत जावा, कारण फ्रेश जेवढं आपण जेवढं खाल ना तेवढं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं, हेल्दी राहतं आपण.
सगळे वांगे झालेले आहेत बघा मसाले भरून. थोडासा मसाला ठेवायचा बाकी आपण नंतर वरतून टाकूयात आपण त्याला नंतर थोडासा ठेवायचा. तर मसाले भरून झालेले आहेत सगळे वांग्यामध्ये. आता आपण पॅन ठेवलेला आहे बघा गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल आपलं गरम होते. भाजीमध्ये जास्त तेल वापरायचं नाही, कारण तेलानं कोलेस्ट्रॉल लेवल वाढल्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढू शकतो. त्याच्यामुळे तेल पाहिजे ते कमीच वापरायचं तेल. आता आपण जिरे टाकून घेऊयात. आता आपण एक एक वांगी सोडूयात तेलामध्ये. भरपूर जणांना स्पायसी आणि तेलकट अन्न खायची सवय आहे, तर ते चांगलं नसतं शरीरासाठी, म्हणून आपण थोडंसं जेवढं आपला म्हणजे मला आवडत नाही जास्त, म्हणून मी जास्त तेलाचा वापर करत नाही. आता याला आपण थोडंसं बघा झाकून ठेवूयात, म्हणजे ते मऊ होते आपल्याला. एकदम कमी गॅसवर ठेवायचं, हाय फ्लेमवर ठेवायचं नाही. हाय फ्लेमवर ठेवल्याच्यानंतर ते खालून करपणार आणि व्यवस्थित शिजणार पण नाही ते. बघा आपण आता परतून घेऊयात त्याला. बघा भाजलेले एकाकडनं वांगे, बघा सगळेच वांगे आपण परतून घेऊयात एकदा. आपली फ्लेम लोच आहे, कारण बघा लो फ्लेम असल्यामुळे बघा खालून ते करपलेले पण नाहीत, व्यवस्थित भाजतायत पण मगापेक्षा मऊ पडलेले आहेत बघा ते. आणि तो मसाला पण व्यवस्थित भाजतो, करपत नाही त्याच्यामुळे लो फ्लेम ठेवल्यामुळे. आता वरून मसाला टाकून घेऊयात आपण, मगाशी जो ठेवला होता ना तो मसाला टाकून घेऊयात. आपण झाकून ठेवूयात त्याला, कारण आपण जो नवीन मसाला टाकलेला आहे का तो पण व्यवस्थित भाजला जाईल त्याच्यामध्ये. मी कढीपत्ता टाकायचं विसरलेली मगाशी, म्हणून आता मी वरून कढीपत्ता टाकलेला आहे बघा. आता आपले वांगे व्यवस्थित मऊ झालेले आहेत बघा. ज्यांना आवडतं ना असं भरलेलं वांगं ते असं हे पण खाऊ शकतात, म्हणजे फ्राय टाईपच खाऊ शकतात हे, पाणी वगैरे टाकायची गरज नाही. ज्यांना असं भरलेलं मसाल्याचं वांगं आवडतं ना ते असंही खाऊ शकतात.
वांगे भाजलेले आहेत बघा व्यवस्थित आपले सगळे, मसाला पण त्याच्यामधला एकदम व्यवस्थित भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा वांगे भाजलेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी गरम केलेलं होतं आपण, थंड पाणी टाकायचं नाही कारण भाजीला जास्त चव लागत नाही. हवं तेवढं आपल्याला जेवढं पाहिजे का त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच पाणी गरम करून घ्यायचं. आता फ्लेम हाय करा गॅसची. आपले वांगे ऑलरेडी शिजलेले आहेत, पण ते सगळे एकजीव होण्यामुळं आपण पाणी टाकून थोडंसं त्याला जास्त हाय फ्लेमवर आपण त्याला थोडंसं उकळी फोडून घेऊयात. पाणी आपल्या आवडीनुसार टाकू शकता आपण. ज्यांना आवडतं ना ते सुक्कं पण खाऊ शकतात. मग अशी फ्राय केलं होतं ना त्या तशी पण खाऊ शकतात. आणि जर सगळ्यांसाठी समजा राईस वगैरे बनवला असेल त्याच्यासाठी लागणार असेल तर आपण त्याच्यामध्ये पाणी ॲड करून पण खाऊ शकतो. कोथिंबीर टाकून घेऊयात. कोथिंबीर तेलामध्ये टाकायची नाही, कारण तेलामध्ये जर टाकली ना तर करपली जाते तशीच कोथिंबीर आणि ते भाजीला काळपट कलर येतो. आता आपण याला झाकून ठेवूयात. छान उकळी फुटलेली आहे. एकदा याला वांगे आतले शिजलेले आहेत, पण आपण ते सगळं एकजीव होण्यासाठी झाकून ठेवलं होतं. बघा झालेली आहे आपली भाजी, सगळं एकजीव झालेलं आहे. बघा आपण भाजी एकदम व्यवस्थित झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, नॉर्मल जशी आपलं आपण चपातीबरोबर पण खाऊ शकतो, राईस पण बरोबर पण खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. आणि जास्त तेल पण आलेलं नाही भाजीवर. वांगे वगैरे व्यवस्थित भाजले, आपण झाकून ठेवूयात त्याला. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. भाजीवर तेल अजिबातच आलेलं नाही, बघू शकता तुम्ही, नॉर्मल आहे. जास्त तेलकट भाज्या खात जाऊ नका, चांगलं नसतं ते शरीरासाठी. तुम्ही बघू शकताय माझी भाजी, मी सगळे मसाले टाकले होते तरीसुद्धा माझ्या भाजीमध्ये एवढं तेल वगैरे नाही. मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले होते तरी पण तेल नाही आहे. चला आपण भाजीची टेस्ट करून बघूयात. आता तुम्हाला दाखवते. राईससोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता.
तुम्हाला हवं तर पाणी कमी टाकून तुम्ही थोडंसं सुक्कं पण बनवू शकता, असं म्हणजे पातळ बनवा असं काही कंपल्सरी नाही आहे. स्मेल पण खूप छान येतो भाजीचा, एकच नंबर हॉटेलसारखी झालेले आहे. तुम्ही नक्की घरच्या घरी करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. ज्यांना वांग आवडत नाही ते रस्सा पण खाऊ शकतात, फक्त वांग स्किप करून. हा हा हा, एक नंबर राईस आणि वांग्याची भाजी एक नंबर. तुम्ही नक्कीच करून बघा, मला तर खूप आवडली. मी पण वांगं खात नव्हते, पण आज पहिल्यांदा केलं होतं आणि मी स्वतः केलं होतं, त्याच्यामुळे मला खूप आवडलं. तुम्ही बघू शकता भाजीला कलर वगैरे खूप छान आलेला आहे. त्याच्यामध्ये मसाले भाजून टाकल्यामुळे तर अजूनच त्याचा खमंग वास येतोय. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही खा, तुमच्या घरच्यांना करून खाऊ घाला. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी संजूज किचन रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. मला कॉमेंट्समध्ये सांगा तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय माझा.